वेडात मराठे वीर दौडले सात हे वाक्य आपण इतिहासामध्ये अनेक वेळेस ऐकलंय. किंबहुना कुसुमाग्रज यांनी लिहिलेली वेडात मराठे वीर दौडले सात ही कविता सुद्धा आपण ऐकली असेल. पण या वाक्यामागचा इतिहास काय आहे? वेडात मराठे वीर दौडले सात म्हणजे सातच मराठे का? सातच मराठ्यांनी सैन्यावरती हल्ला का केला होता? हजारोंच्या सैन्यावरती हमला करून सात सैन्य का गेलं होतं? याचा इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Chhatrapati shivaji maharaj यांनी swarajya निर्माण करायला सुरुवात केली. swarajya निर्माण करत असताना त्या काळामध्ये अनेक गडकिल्ले स्वराज्यामध्ये घेण्यात आले. शिवाजी महाराजांचं वाढतं सामर्थ्य बघून, वाढती शक्ती बघून त्या काळामध्ये निजामशाही, आदिलशाही, मोगलशाही यांसोबत सर्वांनाच मोठी धास्ती बसली होती. शिवाजी महाराजांनी एक एक गडकिल्ला स्वराज्यामध्ये घ्यायला सुरुवात केली, पण त्या काळामध्ये एक मोठं संकट म्हणजे मिर्झाराजे जयसिंग यांचं हे स्वराज्यावरती आलं होतं. मिर्झाराजे जयसिंग यांनी स्वराज्यावरती चाल केली आणि प्रचंड मोठं सैन्य असलेले मिर्झाराजे हे स्वराज्यावरती चाल करून आले. त्या काळामध्ये पुरंदरवरती एक तह झाला, त्याला नाव आहे पुरंदरचा तह. आणि त्या तहाअंतर्गत अनेक असे गडकिल्ले मिर्झाराजे जयसिंग यांना त्या तहाअंतर्गत देण्यात आले होते आणि त्यामुळे स्वराज्याचे खूप असे गडकिल्ले हे मोगलांच्या ताब्यामध्ये गेले. आणि शिवाजी महाराज यांनी हळूहळू पुढे तहाअंतर्गत दिलेले गडकिल्ले पुन्हा स्वराज्यामध्ये घेण्यास सुरुवात केली. आणि इकडे आदिलशाहीलाही मोठा धक्का बसला होता, कारण अफजल खानाच्या वधानंतर आदिलशहाच्या दरबारामध्ये, विजापूरच्या दरबारामध्ये शिवाजी महाराज आणि swarajya या नावाची मोठी धास्ती बसली होती. आणि हे सर्व बघून एक बेहलोल खान नावाचा सरदार हा स्वराज्यावरती चाल करून येण्याची तयारी करतोय. आणि त्या काळामध्ये शिवाजी महाराज यांचं गुप्तहेर खातं एवढं प्रचंड हुशार होतं की बेहलोल खान येणार याच्या आधीच ही बातमी शिवरायांपर्यंत पोहोचली. शिवरायांना समजलं की बेहलोल खान हा स्वराज्यावरती चाल करून येतोय. शिवरायांनी कामगिरी कोणाला दिली? कुडतोजी गुजर यांना. कुडतोजी गुजर यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे त्यांना त्या काळामध्ये सरनोबत हा किताब देण्यात आला होता आणि म्हणून कुडतोजी गुजर हे तत्कालीन काळामध्ये सरनोबत prataprao gujar या नावाने ओळखले जाऊ लागले. शिवाजी महाराजांनी सांगितलं की बेहलोल खानास मारून मोहीम फत्ते करणे. prataprao gujar यांनी आपलं सैन्य सोबत घेतलं आणि ते बेहलोल खानाच्या दिशेने निघाले.
आणि प्रतापरावांना समजलं की बेहलोल खानाने प्रचंड असं सैन्य सोबत आणलं होतं आणि याच्यावरती हमला केला म्हणजे स्वराज्याचं मोठं नुकसान होईल, हे प्रतापरावांनी त्या काळामध्ये ओळखलं होतं. प्रतापरावांनी काय केलं, त्यांना माहिती होतं की हा बेहलोल खान जो आलाय त्यांनी सोबत प्रचंड हत्ती आणलेत, प्रचंड घोडे आणलेत, त्याचं प्रचंड सैन्य आहे, हे सर्वांना प्यायला पाणी जरूर लागणार. म्हणून काय केलं, त्याला समजलं की बेहलोल खानाची छावणी कुठे आहे. तिथून काहीच अंतरावरती एक पाण्याचा तलाव होता, जिथे बेहलोल खान याचं सैन्य, त्याचे हत्ती आणि घोडे हे पाणी पिण्यासाठी येत होते. आणि कुडतोजी म्हणजे prataprao gujar यांनी काय केलं की त्या तलावाला वेढा दिला आणि त्याचबरोबर निम्म सैन्य पाठवलं. बेहलोल खानाच्या सैन्य जिथं थांबलं होतं त्यांना वेढा देण्यास सांगितलं. आणि बघता बघता एक दिवस गेले, दोन दिवस गेले की लपून बसलेल्या prataprao gujar यांनी अचानक बेहलोल खान याच्या सैन्यावरती हमला केला. आणि हमला केल्यानंतर बेहलोल खान याच्या सैन्यांना समजलंच नाही की हमला होतोय कुठून, नेमकं झालंय काय हे त्यांना समजलंच नाही. बेहलोल खानाने विचार केला इथून पळून जाण्याचा, तर पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला तर त्याने बघितलं की मराठ्यांच्या सैन्याने आजूबाजूला वेढा दिलाय. वेढा दिलेला बघितला आणि बेहलोल खानाला समज समजून चुकलं की आता आपली हार निश्चित आहे. म्हणून बेहलोल खानाला माहिती होतं, त्याला काय माहिती होतं की हे मराठे यांना शरण गेलं तर हे लवकर दया करतात, हे लवकर सोडून देतात, हे बेहलोल खान जाणून होता. बेहलोल खानाने काय केलं, हा शरण गेलाय कुडतोजी गुजर म्हणजे prataprao gujar यांना शरण गेला आणि त्यांना विनंती करतोय की मैं फिर इधर कभी नहीं आऊंगा, मैं इधर कभी नहीं आऊंगा, मुझे छोड़ दो, मुझे माफ कर दो. आणि prataprao gujar यांनी सांगितलं, ठीक आहे, तू जर स्वराज्यावर परत चाल करून येणार नसशील तर तुला सोडण्यास आम्ही तयार आहोत, पण एक अट आहे की तू स्वराज्यावर पुन्हा चाल करून येऊच शकत नाही, तू यायचं नाही, इथून पुढे तू स्वराज्यामध्ये दिसायला नको. आणि बघता बघता त्या बेहलोल खान आणि त्यांच्या सैन्याला कुडतोजी गुजर यांनी सोडून दिलं. आणि त्यांनी सोडल्यानंतर बातमी समजली शिवाजी महाराजांना, बातमी समजली शिवाजी महाराजांना. Shivajimaharaj यांनी एकच पत्र लिहिलं. त्यांचं वाक्य होतं की खानास चला काय निमित्त केले, म्हणजे काय तर कोणत्या शब्दावरती तुम्ही सोडलं. अहो हे विश्वास करण्याच्या लायकीचे नाही, यांची सापासारखे आहेत, हे कधीही पलटू शकतात, म्हणून यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नका, यांना काय म्हणून तुम्ही सोडलं. तर Shivajimaharaj चिडलेत, हे प्रतापरावांना कळून चुकलं आणि आपण मोठी चूक केली हे सुद्धा प्रतापरावांना कळालं. तर पुढे काय झालं, पुढे काही दिवसात हा बेहलोल खान पुन्हा स्वराज्यावरती चाल करून आलाय. शिवाजी महाराजांना समजलं. शिवाजी महाराजांनी पुन्हा कामगिरी दिली प्रतापरावांना. प्रतापरावांना सांगितलं की यावेळेस त्या खानास जिवंत सोडू नका, अन्यथा आम्हाला तोंड दाखवू नका म्हणून.
आणि प्रतापरावांनी बेहलोल खानाचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यांना समजलंय हा बेहलोल खान लपून बसलाय नेसरीच्या खिंडीमध्ये. नेसरीच्या खिंडीमुळे हा बेहलोल खान आणि त्याचं हजारोंचं सैन्य तळ ठोकून आहे. आणि संतापलेल्या कुर्तोजी गुजर यांनी काय करावं, त्यांनी फक्त सहा Mavale सोबत घेतले. ते मावळ्यांची नावं अशी आहेत: विसोजी बल्लाळ, विठोजी शिंदे, विठ्ठल पिलदेव अत्रे, कृष्णाजी भास्कर, दीपाजी राऊतराव आणि सिद्धी हिलाल हे सहा Mavale आणि स्वतः ते एक म्हणजे सात Mavale असे सोबत गेले. बेहलोल खानाच्या सैन्यावरती आक्रमण केलंय, पण बेहलोल खानाचं सैन्य बघतच राहिलं. अरे आपल्यावरती आक्रमण तर झालंय, पण समोरचे Mavale किती आहेत? ते Mavale फक्त सात Mavale आहेत, असं कसं शक्य आहे? आणि बघता बघता सात मावळ्यांनी आक्रमण केलं, वाऱ्यासारख्या तलवारी फिरवल्या जात आहेत. अरे शेकडो सैन्य मारलं गेलं, पण समोर होते हजारोंच्या संख्येने जमलेले सैन्य आणि इकडे होते फक्त सात Mavale. आणि परिणाम काय होणार हे सर्वांना माहीत होतं. आणि अखेर हे सातही Mavale धारातीर्थी पडले, यांना वीरमरण आलं. आणि म्हणूनच तर म्हणतात ना, वेडात मराठे वीर दौडले सात. अरे फक्त सात मावळ्यांनी हजारोंच्या सैन्यावर हमला करावा अशी इतिहासामध्ये कुठेही नोंद दिसत नाही. बातमी समजली शिवाजी महाराजांना. शिवाजी महाराजांनी पुन्हा सैन्य पाठवलं. सैन्य पाठवून या बेहलोल खानाचा बिमोड केला. पण पण यापुढे काय झालं? शिवाजी महाराजांना प्रचंड दुःख झालं, प्रचंड दुःख झालं. म्हणून त्यांनी त्या काळामध्ये काय केलं होतं, prataprao gujar prataprao gujar यांची मुलगी जानकीबाई हिचा विवाह आपल्या मुलाशी म्हणजे राजाराम महाराज यांच्याशी लावून दिला होता. एक मावळा जरी गेला तरी त्याचाच नव्हे तर त्याचा कुटुंबाचा सुद्धा विचार करायचे हे शिवाजी महाराज. म्हणून हे Chhatrapati shivaji maharaj प्रत्येकाला आपलेसे वाटतात. जय जिजाऊ, जय शिवराय.